Three start.
नमस्कार, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, जो बीडचा सध्याच्याला एक 3-4 दिवसापासून एक जो बॉन्डचा इश्यू आहे तो बीडमधला सध्या अनेकांना अडचणीचा विषय होत चाललेला आहे. कारण बीडमध्ये जो आज विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांना शपथपत्रासाठी, अनेक सर्टिफिकेटसाठी, नोटरीसाठी जो बॉन्ड लागतात, 120चा बॉन्ड आहे, तो बॉन्डची किंमत शॉर्टेज आल्यामुळं आज जवळपास 400, 500, 600, 600 रुपयापर्यंत बॉन्डची किंमत गेलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठंतरी फ्रॉड झालेलं दिसतंय किंवा कुठंतरी ह्याच्यामध्ये पैसे खाण्यासाठी हे बॉन्ड दाबले गेलेत की काय, असा ही एक अंदाज दिसू लागला आहे. कारण अनेक विद्यार्थ्यांच्या अडचणी व्हायला लागल्यात. कारण लांबच लांब रांगा, जसं का रांग पाहिल्याच्या नंतर इथं काय भांडणं होते, भांडणासारखीच अवस्था या बॉन्ड घेण्यासाठी बीडमध्ये होत चाललेली आहे. कारण आजूबाजूला पाहिलं तर या साईडला जालना जिल्ह्यात बॉन्ड मिळतात, इकडे जर पाहिलं तर नगर जिल्ह्यात मिळतात, इकडं पाहिलं तर उस्मानाबाद जिल्ह्यात मिळतात. मग बीडमध्येच असं काय आलं की ते बॉन्डचं शॉर्टेज झालं? कारण ह्याच्यात लवकर लवकर सरकारने लक्ष द्यावं. हे पालकमंत्री त्यांनी त्याच्यात तो काय विषय आहे तो पटकनात पटकन मिटावा. अनेक जनताला तो, अनेक <clears throat> लोकांना, अनेक विद्यार्थ्यांना आज ॲडमिशनमुळं किंवा काहींना SEBC 10%चं जी आरक्षणाचा जो विषय आहे तो 10% 10%साठी शपथपत्रासाठी तो बॉन्ड, 2 बॉन्ड लागतात. अनेक विद्यार्थ्यांना शपथपत्र देण्यासाठी बॉन्ड लागतात. शाळेसाठी बॉन्डचं सध्याच्याला खूप महत्त्वाचं आहे. तरी हा विषय विषू लवकरात लवकर मिटवण्याचं काम सरकारने करावं. अनेकांना ह्या बॉन्डमुळं अडचणी यायला सुरुवात झालेल्या आहेत. आणि जे <clears throat> नोटरीकार आहेत त्या नोटरीकारकडे जर गेलं, नोटरी करणाऱ्याकडे जर गेलं, त्यांच्याकडेही बॉन्ड उपलब्ध नाहीत. ते बॉन्ड देतात, पण ते बॉन्ड देताना म्हणतात 500 द्यावं लागतात. मुमागे किंमत म्हणजे जे त्यांना किंमत किती पाहिजे, जे तोंडाने ते मागते ती किंमत द्यावं लागते आणि ते बॉन्ड घ्यावं लागतात. तरी सरकारने ह्या बॉन्डचे लवकरात लवकर हे बॉन्ड बीडमध्ये उपलब्ध करून द्यावेत आणि सर्वांना जी अडचण येते ती अडचण सॉल्व करण्यात यावे. अनेकांचे काम ह्या बॉन्डमुळे रखडलेले आहेत. ते बॉन्डचे काम, रखडलेले काम पूर्णपणे सॉल्व करण्याचं काम लवकरात लवकर सरकारने करावं. आणि ज्यांनी काही हे कुठं दाबले असतील तर ते बॉन्ड बाहेर काढण्याचं काम सरकारने लवकरात लवकर कारवाई करावी आणि ते बॉन्ड सर्व जनतेला लवकरात लवकर, ज्याला गरज आहे, गरजूवंतांना ते बॉन्ड लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावेत. ह्या निमित्ताने एवढंच सांगतो. आणि आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.